C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! राज में बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। जिंदाबाद, जिंदाबाद! संविधान जिंदाबाद! मूर्ति मुर्दाबाद! जय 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 भीम! जय भीम, जय भीम! जय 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 भीम! जय भीम, जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मध्य प्रदेशातील ग्वालियर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल करण्यात आलेले आक्षेपार्ह वक्तव्य आणि त्यांची प्रतिमा जाळल्याच्या घटनेने तीव्र पडसाद खामगावात उमटले आहेत. या प्रकरणातील दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोर शासन करावे या मागणीसाठी भीम आर्मी संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर अनिल मिश्रा व मनुस्मृतीच्या प्रती जाळून निषेध आंदोलन करण्यात आले. मध्य प्रदेशातील ग्वालियर येथील अनिल मिश्रा यांनी केलेले अपमानास्पद वक्तव्य आणि काही तरुणांनी सार्वजनिकरित्या बाबासाहेबांची प्रतिमा जाळल्याने संपूर्ण समाजात संतापाची लाट आहे. हा प्रकार केवळ महापुरुषाचा अपमान नसून भारतीय संविधानावरील हल्ला आहे. दोषींवर तातडीने भारतीय दंडसंहिता व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत. संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर देशद्रोहाची कारवाई करावी. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना कराव्यात. आंदोलनाद्वारे भीम आर्मी व संविधान प्रेमींनी आपल्या तीव्र भावना प्रशासनाकडे व्यक्त केल्या असून तातडीने कारवाई न झाल्यास संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आज भीम आर्मीच्या माध्यमातून मध्य प्रदेश ग्वाल्हेर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जाळण्यासंदर्भात त्याचा निषेध म्हणून खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीम आर्मीच्या माध्यमातून अनिल मिश्रा आणि मनुस्मृतीचे प्रती जाळून आम्ही या ठिकाणी त्या घटनेचा निषेध केलेला आहे. आणि भीम आर्मीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी modi आणि देशाचे केंद्रीय गृहमंत्री आणि मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री यांना भीम आर्मीच्या माध्यमातून आव्हान आहे की यांनी हे जे अनिल मिश्रा आणि त्याचे जे समर्थक समाजकंटक आहेत या बांडगुळांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना जेरबंद करावं. ज्यांना देशाचं संविधान मान्य नाही त्यांनी आपल्या देशाचं नागरिकत्व सोडून इतर देशामध्ये राह राहायला जावं असं भीम आर्मीच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि इथून पुढे असं कृत्य कोणी करणार नाही याच्यासाठी आपण कडक कारवाई करून कडक शासन करावं अशी मी भीम आर्मीच्या माध्यमातून आवाहन करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.